नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil BKP मराठीमध्ये म्हणजेच Bhimrao Kadale Patil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे सामाजिक विषय घेऊन आलेला आहे. सामाजिक आता हा व्हिडिओ मी बनवल्यानंतर काय जणांना, काय डॉक्टरांना वाटेल की बाबा आमच्या विरोधात बनवला, परंतु तुमच्या विरोधातला हा कुणाच्याही विरोधात मी व्हिडिओ बनवत नाही. जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधात व्हिडिओ बनवत असतो. एखाद्या राजकारण्यांचं विरोधात बनवला म्हणजे तो राजकारण्याच्या विरोधात होत नाही, राजकारण्याने केलेल्या चुकीच्या विरोधात असतो. त्याने पुन्हा ती चूक करू नये, सरळ मार्गाने काम करावं याच्यासाठी बनवत असतो. तर आज आपण चर्चा करणार आहोत की डॉक्टर, जे आपले डॉक्टर आहेत, आरोग्याचे डॉक्टर असतात, ज्यांच्यामुळे आपल्याला जीवनदान मिळतं, त्या डॉक्टरांनी कसं म्हणजे किती फी घेतल्या पाहिजे, डॉक्टरांची जी लुटमार होते सध्या सुरू आहे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ही लुटमार कधी थांबणार? म्हणजे सर्वसामान्यांचे किती पैसे लुटावे, लोकांकडे पैसा आहे का नाही, गरीब उच्च हे काही कळना डॉक्टरांना. तर तोच विषय आज चर्चेसाठी घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चर्चा सुरू करण्या अगोदर जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असं झालेलं आहे की प्रत्येक घरातला एक तरी किमान माणूस आजारी पडतोयच, आणि तो नाही पडला तर ह्या ज्या आपल्या सरकारी यंत्रणा आहेत किंवा हे जे सरकार म्हणून जे आपण चालणारे ही जी लोक आहेत, चालवणारे लोक आहेत, हे लोक काहीतरी कुठंतरी करतात, घाणीचं साम्राज्य सोडतील किंवा काहीतरी करतील आणि लोक आजारी कसं पडतील ह्याच्यावरती लक्ष केंद्रित करतील आणि लोक आजारी पडतील, असं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निर्माण झालेलं आहे. बघा, आपण जर दवाखान्यामध्ये गेलो, साधी तपासणी करण्यासाठी गेलो तर मिनिमम चार्ज हा डॉक्टरांचा तपासणीचा चार्ज हा 300 रुपये फी झालेली आहे डॉक्टरची. आणि 300 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, 2000, 2500 रुपयापर्यंत एक एक डॉक्टर घेतो. तर काय काय डॉक्टर तर 5000 रुपये फी घेतात फक्त तपासण्यासाठी. आज आपण कॉमन जर म्हणजे ग्रामीण भागात जरी गेलं तर मी राहतो त्या इंदापूर शहरामध्ये देखील आमच्या इकडं एक एक डॉक्टर 800 रुपये फी घेतो ग्रामीण भागाला. इथं आमच्याकडं बायका ज्या सकाळी कामाला जातात 7 वाजता, दुपारी 1-1:30 वाजता येतात, त्यांना 200 रुपये हजेरी आहे फक्त.
जर तिला दवाखान्यात जायचं म्हणलं तर डॉक्टरला तपासण्याची फी 800 रुपये, म्हणजे 4 दिवसाचे पैसे डॉक्टरला द्यावे लागतात. मग त्यात गोळ्या औषधं वेगळं आलं किंवा काय रक्ताच्या तपासण्या करायला सांगितल्या वेगळं किंवा अजून काय सांगितलं तर ते तर फारच वेगळं. म्हणजे मिनिमम साध्यातला साधा, बारक्यातला बारका डॉक्टर 300 रुपये घेतोय आणि त्याच्यावरनं 300 500, म्हणजे ही डॉक्टरची काळी कमाई आहे. एखाद्या डॉक्टरकडे जर 100 पेशंट दिवसभरात झाले तर तो 800 रुपयाने 80,000 रुपये रोजचे कमवतोय. 500 रुपयाने एखादा 50,000 रोज कमवतोय. म्हणजे ही काळी कमाई, ह्याला टॅक्स आहे का काय का काय? गव्हर्नमेंटनं जर टॅक्स लावला तर ते 300 रुपयाचे 500 रुपये फी करतील टॅक्स धरून परत. म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. डॉक्टरांनी देखील विचार केला पाहिजे की आपण सर्वसामान्यांना किती लुटमार करतोय, किती लुटतोय. दिवसभर तुम्ही दवाखान्यात असता, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत ते जे कमावलेले पैसे, हे कमावलेले पैसे खर्च करायसाठी तर वेळ मिळाला पाहिजे तुम्हाला. तो वेळ तरी आहे का? तिथं पेशंट गेल्यानंतर त्याची तपासणी करायला तुम्ही 500 रुपये 800 रुपये फी घेताय. दुसरी गोष्ट, त्याला लगेच रक्तलघवी तपासायला सांगितलं जातं. लगेच तिथं तो सुरी घेऊन बसलेलाच आहे रक्तलघवी तपासायला माणूस. लगेच तो सांगतोय 1000 रुपये लागतील, 500 रुपये लागतील, 2000 लागतील. त्याच्यावरती डॉक्टर त्यामध्ये म्हणजे एक लिंक आहे. डॉक्टरनं चिठ्ठी दिली, लॅबला जावा, डॉक्टरला त्याच्यामध्ये 30% कमिशन आहे, 30% बी 50% बी कमिशन. म्हणजे त्यांनी 1000 घेतली की डॉक्टरला 500 आली. त्याच्यावर डॉक्टरांचं समाधान नाही झालं, डॉक्टर लगेच सांगतोय सोनोग्राफी करा. सोनोग्राफीला गेलं, मिनिमम चार्जेस 1300 रुपये. डिलिव्हरीचे बाय असेल, गरोदर माता असेल एखादी, तिची 2500 3500 अशी फी आहे. आता सोनोग्राफीवाला बघा, हा लॅबवाला जर ह्याच्याकडे 100 पेशंट आले तर हा हजाराप्रमाणे 1 लाख कमवतो, 50,000 डॉक्टरला जाते त्यातले अर्धे. जर सोनोग्राफी सेंटरला गेलं, मिनिमम सोनोग्राफी सेंटरवाल्याकडं 100च्या कमीत कमी 100 पेशंट असतात, त्याच्यावरतीच असतात. एका माणसाला 1300, 1500, 2500, 2000 अशी फी आहे. तर हे 1.5-1.5 लाख रुपये दिवसाला कमवतोय सोनोग्राफी सेंटरवाला. तसंच आता डॉक्टरचं त्याच्यामध्ये देखील डॉक्टरांचं कमिशन आहे 30%, 40%, 50%. डॉक्टरांचं याच्यावर जरी समाधान नाही झालं तर पुढे सिटी स्कॅन करायला सांगताय. म्हणजे एकाच दिवशी सांगत नाही. पेशंट आला एक पहिल्या दिवशी गोळ्या औषधं देणार, ते बरं वाटू नाही अशाच गोळ्या औषधं असतात. गोळ्या औषधं दिली, परत माणूस माघारी 2 दिवसांनी आला. मग डॉक्टर म्हणतोय लगेच आता आपण ह्याच्यावरनं बरं वाटाना, रक्तलघवी तपासू. रक्तलघवी तपासली, वेगळ्या गोळ्या दिला. परत 2 दिवसांनी या म्हणून सांगितलं. परत 2 दिवसांनी गेला की ह्याच्यावर फरक पडना, सोनोग्राफी करा. सोनोग्राफी करायला गेला तिथं निम पैसे डॉक्टरला कमिशन, त्याच्यावर डॉक्टरांचं समाधान नाही झालं, सिटी स्कॅन करा, त्याला 3-4 हजार रुपये फी आहे सिटी स्कॅनला. सिटी स्कॅन मधलं बी कमिशन असतंय डॉक्टरला, त्याच्यामध्ये नाही समाधान झालं, MRI करा. MRI 10,000 रुपये लागते MRIला, त्याच्यात डॉक्टरला 30% 40% कमिशन आहे. म्हणजे बघा, सर्वसामान्यांची जी डॉक्टरांकडून होणारी जी लूट आहे ही कधी थांबणार आहे? डॉक्टरांना लॅबमधलं रक्तलघवी तपासली कमिशन, सोनोग्राफी केली कमिशन, सिटी स्कॅन केलं कमिशन, MRI केलं कमिशन. बघा, त्याहून दुसरी गोष्ट अशी आहे की जिथं एखादा ऍक्सिडेंट घडला आणि तिथं जर ॲम्ब्युलन्स गेली ते हे आणायला, लोक ऍक्सिडेंट झालेली, तर तो ॲम्ब्युलन्सवाला दवाखान्याला फोन करतो कुठल्या तरी, माझं कमिशन किती, पेशंट आणतोय, पण त्याचं देखील कमिशन 5% 10% बिलामध्ये लावलं जातं. म्हणजे असा प्रकार हा लुटीचा जो मार्ग चाललेला आहे हा भयानक आहे. हे कधी थांबणार आहे डॉक्टरांची लुटमार? डॉक्टरांनीच विचार केला पाहिजे, सोनोग्राफी सेंटरवाल्यांनी विचार केला पाहिजे की एवढ्या फीची गरज काय आहे, किती फी झाली ही? अशा भरमसाठ फी या लोकांनी मनमानी पद्धतीने वाढवलेल्या आहेत. सरकार याच्याकडे दुर्लक्ष करतंय, सरकारचं कसलंच लक्ष नाही. तर ही डॉक्टरांकडून होणारी लुटमार थांबणार कधी हे सर्वसामान्यांना एकदा डॉक्टरांनी सांगितलं पाहिजे. करोडो रुपयाच्या संपत्त्या जमा करून त्या जाताना वरती घेऊन जाणार नाहीत. सोनोग्राफीवाला सकाळी आला तर तो संध्याकाळी 10 वाजता सोनोग्राफी सेंटर बंद करतोय. दिवसभर पैसे कमवून कमवून नोटा मोजून मोजून बंडलं बांधून सकाळी बँकेत टाकतोय. अरे ते पैसे खर्चणार कधी तुम्ही? लॅबवाल्याचं बी तसंच आहे. सकाळी आला, लोकांचे रक्त काढून काढून तपासण्या करून करून संध्याकाळी घरी जातोय 10 वाजता. डॉक्टर बी सकाळी आलेलं 10 वाजता घरी जातोय. त्या सोनोग्राफी मशीनवाला बी 10 वाजता संध्याकाळी सकाळी येऊन घरी जातोय. परत ती MRI वाल्याची तीच परिस्थिती आहे, सिटी स्कॅन वाल्याची ती परिस्थिती आहे. एवढे पैसे कमवून तुम्ही खर्च कधी करणार आहेत ते पैसे? दिवसभर डॉक्टर दवाखान्यात बसते, हे सगळे दिवसभर बसतेत, मग एवढे पैसे कमवताय कशासाठी आणि कोणासाठी? म्हणजे हा सर्वसामान्य जनतेला पडलेला मोठा प्रश्न आहे की सर्वसामान्यांची लूट कधी थांबणार आहे, कधी लोकांची लूटमार थांबणार आहे? तुम्ही 500 रुपये फी घेतली काय, 300 घ्या फी, 200 घ्या फी. सोनोग्राफीवाला 1500 घेतोय, 2000 घेतोय, अरे कमी घ्या फी लोकांची, एवढं कमवून तुम्ही कुठं नेणार आहे? परंतु असं काही नाही, ह्यांना काही वाटत नाही, उलट अजून फी वाढवतील आणि लोकांना लुबडून लुबडून घेतील अशी परिस्थिती या डॉक्टरांची आणि ह्या सगळ्या यंत्रणेची झालेली आहे. तर यावरती सरकारनं कठोर असं उपाय शोधला पाहिजे आणि या फी डॉक्टरांच्या छळातून, डॉक्टरांच्या जाचातून लोकांना मुक्त करण्यासाठी सरकारने काहीतरी धोरण अवलंबले पाहिजे. सरकारनं जर प्रत्येक तालुक्या तालुक्याला सोनोग्राफी सेंटर, MRI centre, दोन तालुक्याला एखादं MRI centre जर उभं केलं तर मात्र हे खाजगी उतानं पडल आणि लोकांची या जाचातून मुक्तता होईल. तर बघा, डॉक्टरांची जी ही चाललेली लुटमार आहे कधी थांबणार आहे हेच सगळ्यात मोठा विषय. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.